काका नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं आपलं?
गाव हरोली.
हरोली, तालुका?
शिरोळ.
जिल्हा?
जिल्हा कोल्हापूर.
काय दाखल होती या कालवडीची?
लंपी झालतं ह्याला.
बरं, लंपी म्हणजे किती दिवस चालू होतं तरी लंपीचा आजार येऊन?
होय, बरेचच दिवस चालू होतं. मग डॉक्टरांनी तुम्हाला बोलवलं आम्ही.
बरं.
आणि तुमचे 6 डोस घेतले.
हां, म्हणजे पातळ औषधाचं.
पातळ औषधाचे.
कसं घालायचं होतं औषध ते?
तासाला 3 थेंब असं नाकावर सोडायचे होते.
बरं, मग कंडिशन काय होती पाडीची?
कंडिशन अगदी क्रिटिकल होती.
काय झालं होतं नेमकं?
नेमकं म्हणजे सगळ्या जखमा होऊन रगात असं गळायला आलं होतं.
रक्त गळत होतं जखमत ना?
जखमेतनं किड पडली ती जखमेत.
बरं.
एवढं सगळं हे तुमच्या डोसवर कव्हरिंगला आलं सगळं.
पूर्ण ओके आता?
आणि ह्याची एक रुपये पण डॉक्टरांनी काय अपेक्षा केली नाही.
फी घेतलेली नाही आहे?
फी घेतलेली नाही.
6 डोस एक बी रुपये घेतला नाही?
एकही रुपये घेतला नाही.
व्हिजिट किती वेळा झाली?
व्हिजिट त्यांनी 5-6 वेळा त्यांनीच येऊन स्वतः व्हिजिट देऊन रात्री 10:30 वाजता येऊन व्हिजिट देऊन हे करून गेल्या कालवडी.
म्हणजे बाकीच्यांचं लंपी संपला, आता आता नुकता झालता काय लंपी याला?
हा, नुकताच झालता लंपी.
म्हणजे दुसऱ्याला आटत बी नाही शेवटच्या वेळेला?
दुसरं हा, शेवटच्या वेळेला.
बरं, मग त्यावेळेला कालवडीच काय जखमतनं रक्त गळत होतं का आणि कुठनं गळत होतं रक्त?
नाही नाही, सगळ्या जखमेतनीच रगात घालायला चालू झालता.
नाकातनं तोंडातनं वगैरे काय?
हा, नाका म्हणजे ह्याच्यात नाकावर जखमा झालत्या आणि त्यातनं असं रक्त गळत होतं.
हां. बरं, पूर्ण कव्हर झाली?
हा, पूर्ण कव्हर झाली आता.
एवढं ट्रीटमेंट जे चालू होतं त्याची कंडिशन वाटत होतं काय जगल असं?
होय. नाही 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 नाही, अगदी अंतिम टप्प्याला शेवट क्षणापर्यंत म्हणजे प्रयत्न केला, जगल असं आपणाला तर काही वाटत नव्हतं.
आता व्यवस्थित आहे?
आता व्यवस्थित आहे.
आता लंपीत होमिओपॅथी ट्रीटमेंटला एवढा रिझल्ट आहे.
होय, हाय की.
मग आता बाकी शेतकरी जे आता इंजेक्शन वगैरे करत बसते त्यांना काय सल्ला देणार?
त्याला काही उपयोग नाही त्याचा. असं करून मी काय केला की असंच करून एक दुसरी कालवडला इंजेक्शन घेतला आणि ती कालवड माझ्या हातून
निघून गेली. ठीक आहे.
जीतेंगे.